नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आय बीमध्ये गुप्तचर विभागामध्ये तीनशे चौऱ्याण्णव जागा भरण्यासाठी जाहिरात आलेली असून त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. मित्रांनो, थंबनेलवरून आपल्याला कळत असेल की इंटेलिजन्स ब्युरो जे भारत सरकारच्या अंतर्गत काम करत असते त्याच्यामध्ये तीनशे चौऱ्याण्णव जागा भरण्यासाठी विविध पदे आहेत त्यात आणि त्यासाठी लागणारी संपूर्ण पात्रता आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण सरकारी नोकरीची तयारी करत असाल तर आपल्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची न्यूज असून व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ आपल्या अन्य मित्रांसोबत ग्रुपमध्ये शेअर करा. तर मित्रांनो बघा, यामध्ये जे पदाचं नाव देण्यात आहे ते इथं संपूर्ण असं नोंदण्यात आलेलं असून Junior Intelligence Officer Grade Second Tech Geo Tech Second and Tech पदासाठी एकूण तीनशे चौऱ्याण्णव जागा भरतीसाठी इच्छुक उमेदवारांकडून हे अशा प्रकारचे अर्ज मागवले जात असेल. तर मित्रांनो बघा, इथं व्हॉट्सॲप, इन्स्टा किंवा टेलिग्राम ग्रुपला सुद्धा तुम्ही अधिक माहितीसाठी जॉईन करू शकता. आता पदांचा तपशील काय देण्यात आला ते बघा. Junior Intelligence Officer Grade Second किंवा ती जी पदं आहे ती संपूर्ण असून तीनशे चौऱ्याण्णव जागा आहे तिथं. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे ती सर्वात प्रथम आपण पाहून घेऊया. इंजिनिअरिंग डिप्लोमा आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्यामध्ये बघा, Electronic, electri electronics and telecommunication, electronics and communication, electrical and electronics, information technology, computer science, computer engineering and computer application अशा प्रकारे कोणताही डिप्लोमा असेल किंवा B S C electronics, computer science, physics and mathematics किंवा बी सी ए जर आपण केलं असेल, बॅचलर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन, तरीसुद्धा इथं आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. तर मित्रांनो, अशा प्रकारे शैक्षणिक पात्रता असून जर डिप्लोमा केला असेल किंवा त्याचबरोबर आपण बी एस सी केली असेल किंवा बी सी ए केलं असेल तरीसुद्धा आपण अर्ज करू शकणार आहात. वयोमर्यादेचा विचार जर केला तर बघा कसं आहे, चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते सत्तावीस वर्ष एस सी एस टींना पाच आणि तीन वर्षे अशी अनुक्रमित सूट देण्यात आलेली आहे. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वय गणण्यात येणार असून अठरा ते सत्तावीस मधील जे उमेदवार आहेत ते ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार असून एस सी एस टींना पाच वर्षे तर ओबीसींना तीन वर्ष आणि ओबीसी उमेदवार वयाच्या तीस वर्षापर्यंत तर एस सी एस टी उमेदवार ते आहेत सत्तावीस प्लस पाच म्हणजेच बत्तीस वर्षापर्यंत इथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार असून नोकरीचं ठिकाण हे भारत सरकारच्या अंडर असल्यामुळे ऑल इंडिया इथं नोकरी आपल्याला करण्यास मिळणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता प्रश्न येतो की ऑनलाईन अर्ज करत असताना आपल्याला जनरल, ओबीसी आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी सहाशे पन्नास रुपये इथं फी ठेवण्यात आली असून एस सी एस टी आणि एक्स सर्व्हिसमॅन महिलांसाठी फक्त पाचशे पन्नास रुपये इथं फी ठेवण्यात आलेली आहे. महत्त्वाची तारीख आहे, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस इथं ठेवण्यात आलेली आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. मित्रांनो बघा, महत्त्वाच्या लिंक्स इथे देण्यात आलेल्या असून जाहिरात आपण पी डी एफ इथं पाहू शकता, ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा अधिकृत वेबसाईटला सुद्धा आपण व्हिजिट इथं क्लिक करून अशा प्रकारे करू शकणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज केल्यानंतर इथं क्लिक केल्यानंतर भारत सरकारची मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स he website open होते आणि वेबसाईटच्या माध्यमातून आपण इथं अप्लिकेशन करू शकणार आहात, याची आपण नोंद घ्यायचं आहे. बघा, ही जाहिरात मी वाचून दाखवली, त्याची इथं संपूर्ण पी डी एफसुद्धा देण्यात आलेली आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिल्या, त्या लिंकवर जाऊन आपण सिम्पल ती जी जाहिरात जी आहे ती वाचून या प्रकारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. मित्रांनो, जर आपण सरकारी नोकरीची तयारी करत असाल तर आपल्यासाठी सुवर्ण संधी असून लवकरात लवकर ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरा. अर्ज भरत असताना काही प्रॉब्लेम किंवा शंका असेल जरूर आम्हाला कमेंट करून कळवा, जेणेकरून आमची टीम तुम्हाला नक्कीच मदत करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.